फ्रस्ट्रेट असल्याचा आणि त्याच्यामागे एक किनार अशी आहे की मला शिवीगाळ देणं, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करणं, त्या ट्रॅपमध्ये अडकवलं जातं आहे. हा ट्रॅप मी, शत्रूचा ट्रॅप मी छातीवर वार झेलतोयच, आजपर्यंत झेलत आलो आहे, पण थोडंसं पाठीत जे खंजीर मारले जात आहेत त्यामुळं मी प्रचंड, मला ते सांगताही येत नाही, बोलताही येत नाही, व्यक्तही होता येत नाही, म्हणून मी तो फोटो टाकला आहे, बाकी काही नाही याच्या. शत्रू आणि स्वकीय सगळ्यांकडूनच माझ्यावरती वार होत आहेत, माझा अभिमन्यू होतोय, एवढंच मी बोलेन, तेवढंच त्या पोस्ट.
नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे की माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला जात आहे. तर मंडळी, मागच्या काही दिवसामध्ये लक्ष्मण हाके यांच्या क्लिप चांगल्या व्हायरल झाल्यात, जे की छगन भुजबळ यांना ते गलिच्छ भाषेमध्ये आणि माळी समाजाविरुद्ध अशी त्यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. आणि मग OBC बांधवांना नक्कीच कळलं की हे कुठे AI fake बनवलेले नसून हे त्यांचा ओरिजिनल व्हिडिओ असेल. परंतु नंतर त्यांची एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली की जे की आम्ही आमच्या चॅनलवर देखील अपलोड केली होती. आता लक्ष्मण हाके यांचा बॅनरवरूनच फोटो गायब करण्यात आला आहे, जे की लक्ष्मण हाके यांच्या सभेला मात्र चांगली गर्दी पाहायला मिळत होती. बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी एक त्यांचा चांगला मजबूत पाया बनवला होता. आता तिथे बीड जिल्ह्यामध्ये छगन भुजबळ यांची मोठी सभा होणार आहे, कारण आता या सभेला लक्ष्मण हाके जर आले तर भुजबळांचा नक्कीच कार्यक्रम होणार आणि नेमकं त्या सभेला गर्दी कोणामुळे झाली हे कुठेतरी दिसून येईल म्हणून लक्ष्मण हाके यांना टार्गेट केलं आहे. म्हणजे लक्ष्मण हाके ना घर का ना घाटका अशी परिस्थिती सध्या चालू आहे. OBCमधून त्यांचा पत्ता हा कट होतोय. तर दुसरीकडे धनगर बांधव जिथे आरक्षणाला बसले धड त्यांना तिथे जाता येणार नाही आणि OBCचंही नेतृत्व करता येणार नाही. ते म्हणतात की माझा अभिमान्यू झाला आहे, माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला जातोय. तर हे योग्य आहेच, कारण त्यांनी जे वादग्रस्त क्लिप, मराठा समाजाला डिवचणे, खालच्या भाषेत बोलणे, बीडमध्ये मराठवाड्यामध्ये येऊन त्यांनी जे गलिच्छ भाषण केलं ते देखील OBC समाजाला हे मान्य नव्हतं. परंतु आता त्यांना डच्चू मिळत आहे. तुम्ही जे की बघितलं असेल त्यांचा बॅनरवरून फोटो गायब केला आहे. मग हे षडयंत्र नक्की कोण रचत आहे? छगन भुजबळ की बीडमधीलच काही की राजकीय नेत्यांचा हात आहे? आता छगन भुजबळांना देखील हे बरं वाटणार आहे का? आम्ही दोघे सभेला गेलो तर मग गर्दी कोणामुळे झाली? असो, परंतु मंडळी जे एक असं त्यांच्या विरोधात कटकारस्थान रचलं आहे, त्यांच्या पाठीमागे एक खंजीर खुपसला जातोय. नेमकं दोष कुणाचा आहे? आता लक्ष्मण हाके यांचं कसं आहे, तिकडे बी जाता येणार, त्यांच्या समाजाला पाठिंबा देता येणार नाही आणि OBCनी त्यांना बॅनरवरून हटवलं गेलं आहे. हे खूप लक्ष्मण हाके यांच्या विरोधामध्ये दुर्दैवी, म्हणजे त्यांना एक धक्का बसण्याचं एक शॉक लागू शकतो. तर तिकडे नवनाथ वाघमारे यांची गाडीच पेटून दिली. लोक पण असं म्हणत आहेत की लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यामध्ये काही एवढं जमत नव्हतं आणि काही लोकांचं म्हणणं आहे की नवनाथ वाघमारे यांची गाडीच त्यांच्याच कार्यकर्त्यांनी आणि त्यांनी स्वतः पेटून दिली की जी गाडी नवीन भेटेल.
असो लोकांचं असं सध्या तर वैयक्तिक म्हणणं आहे. जे CCTV footage आलं आहे त्याच्यामध्ये मराठा समाज आणि निष्पक्ष हे काय समोर आलं नाही. नवनाथ वाघमारे यांची गाडी कुणी जाळली? तर नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांच्यावर आता खरोखरच वाईट दिवस आलेत असं म्हणायला काही हरकत नाही. असं मंडळी, तुमच्या यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.